बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कत्रं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते दतियांपी ओकास वंदामि भन्ते द्वारदयेन कत्तम सबं अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रहं कथवाशीलंग देतमे भन्ते द्वितीयं ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं अहंगे त्रिशरेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा देतमे दैत मे भे भगवतो अरहतो संमा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमो स भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्गं शरणं गच्छामि तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि तथियंपि धम्मं शरणं गच्छामि तथियंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वेरमने शिक्षापदं समाधयामि अधिन्नदानावेरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादा वैरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वैरमणी शिक्षापद समाधयामि साधु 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 कुसुम गुनुपेथंगेथंग कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्द कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय गुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके सबिंबे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलो माझीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमामि वंदामचेत सभसभ्य ठाणे सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये व सब भारी विजय पत्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमय हे ते महाबोधिलोकनाथेन पूजिता पिते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इथे सो भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा, बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बधा නත්තීමේ සරණං ආයං බුද්ධෝමේ සරණංවරං ඒතේන සච්චවජ්්‍යන හෝතුමේජය මංගලං උත්තමන්ගේ නවන්දේ හං පාදු පර්ශිුව රුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතු තම්මමං එකින්චීරතනං ලෝකේ විද්්‍යති විවිධාපතු රතනං බුද්ධ සමානත්හි දස්මා ස්වතිී භවන්තුමේ यो संनो वरबोधी मूले मारन ससयना महती विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्ध स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही पसिनायको पच्यतंग वेदी धम्मं विव्हिधम जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नाचये धम्मा वन्दामि सब्बधा नथी मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जन हो तुमे जयमंगलं उत्तमं गेन वन्दे हं धम्मं शांती धम्मे औखलितो दोसो धम्मो खमतु तम्मम एंकिंची किं जी रत्नं लोके विज्जति विविधापथु धम्म समानं थी तस्मा स्वत्ति अस्थाङ्गिको अर्योपथो अमग्गो उजुकुवमगो धम्मायं करो पनीथो निया नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुनय्यो पाहुनय्यो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पचुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नत्थि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्क्तिविधोत्तमं सङ्गेयो फलितो दोषो सङ्गो कमतु तं मम यं लोके विद्यति विविधापथु रथनं सङ्गसमानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे संगो विशिद्वदिनीयो संतींद्रियो शब्दमलपनियो सबमलपहनियो गुणे खि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म पटीपथिया इमाय धम्मानु धम्म पटिपथिया धम्मं धम्म इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निब्बान पथिया देवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा राज धम्मीक सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य कुलभूषन्तु मे भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान शास्त्र ज्ञानसत्तसंगती मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा करा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न नधरिताकरी कापलारी उरी रौद्र रूपा पथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती शरण शरणबुद्धासमी शरणधम्मासमी शरण संघास भीमराजा भीमराजा भीम आज आपण पाहणार आहोत भिक्खूंची नवदीक्षितांसंबंधी कर्तव्य यश आणि त्याच्या चार मित्रांच्या धर्मांतराची वार्ता सर्वत्र पसरली आणि त्याचा परिणाम असा झाला की देशातील श्रेष्ठ कुळातील आणि त्याहून कमी प्रतीच्या कुळातील उपासक भगवंतांकडे त्यांच्या धम्माची दीक्षा घेण्यासाठी आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म यांना शरण जाण्यासाठी आले पुष्कळ लोक धम्मासंबंधीच्या मार्गदर्शनासाठी त्यांच्याकडे येऊ लागले त्यापैकी प्रत्येकाला व्यक्तिशहा मार्गदर्शन करणे कठीण आहे हे भगवंतांना माहीत होते म्हणून प्रतिदिन वाढणाऱ्या परिव्राजकांच्या संख्येला संघ या नावाने धार्मिक संप्रदायाचे रूप देणे त्यांना आवश्यक वाटले तेव्हा परिव्राजकांना संघाचे सदस्य बनवून त्यांना शिस्त लावण्यासाठी विनयाचे नियम बनवून ते संघाच्या प्रत्येक सदस्याने पाळणे आवश्यक केले नंतर भगवंतांनी प्रत्येक शिष्याने भिक्खू होण्यासाठी ज्या दोन अवस्थातून गेले पाहिजे त्या ठरविल्या पहिली अवस्था म्हणजे प्रत्येक शिष्याने परिव्राजक होऊन कित्येक वर्ष एखाद्या भिक्खूच्या नेतृत्वाखाली शिक्षण घेत राहणे शिक्षणाच्या काळानंतर परीक्षक मंडळासमोर आपली लायकी सिद्ध करून त्याला उपसंपदा घ्यावी लागे उपसंपदा ग्रहण केल्यावरच तो पूर्ण भिक्खू होईल आणि संघाचा सदस्य बनेल असे त्यांनी ठरविले धम्म परिवर्तनाच्या प्रारंभीच्या काळात अशी व्यवस्था करणे शक्य नव्हते म्हणून भगवंत परिव्राजकांना भिक्कूंना आपला धम्म सर्वत्र प्रस्तृत करण्यासाठी धम्मदूत म्हणून पाठवित असत धम्मदूत म्हणून पाठविताना भगवंत भिक्कूंना म्हणत भिक्कू हो मी सर्व प्रकारच्या मानवी आणि दैवी बंधनापासून मुक्त झालो आहे भिक्कू हो तुम्ही अशा बंधनापासून मुक्त आहात आता तुम्ही बहुजनांच्या हितासाठी बहुजनांच्या कल्याणासाठी मानवजातीच्या अनुकंपेने दैवाच्या आणि माणसाच्या हितासाठी सुखासाठी आणि कल्याणासाठी फिरत राहा कोणीही दोघांनी एकाच वाटेने जाऊ नये आणि जो धम्म प्रथम आणि अंतिम त्याप्रमाणेच तत्वतः आणि अक्षरशः कल्याणपद आहे असे धम्म शिकवा पवित्र शूद्र आणि परिपूर्ण असे श्रेष्ठ जीवन प्रकाशित करा सर्व देशात जाऊन आणि ज्यांनी धम्माचा स्वीकार केला नाही त्यांना धम्माचा स्वीकार कराव्यास शिकवा आणि दुःखाने दुग्ध झालेल्या जगाला आपल्या उपदेशाने धम्माची ओळख करून द्या अज्ञानी माणसांना ज्ञान द्या ज्या ठिकाणी महर्षी राजर्षी ब्रह्मश्री वास करीत आहेत आणि आप आपल्या संप्रदायाच्या फैलाव करीत आहेत त्या त्या ठिकाणी जा आणि त्यांना आपापल्या आप मताप्रमाणे प्रभावित करा एकटेच जा करुणामय अंतकरणाने जा लोकांना बंधनमुक्त करा आणि त्यांना दीक्षा द्या भगवंतांनी त्यांना असे सांगितले की धम्मदान हे कोणत्याही दानापेक्षा श्रेष्ठ आहे धम्माचा आनंद कोणत्याही आनंदापेक्षा श्रेष्ठ आहे शेततनाने बिघडते प्रज्ञाद्वेषाने बिघडते म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे शेततनाने बिघडते प्रजा मोहाने बिघडते म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे शेत तनाने बिघडते प्रजा गर्वाने बिघडते म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे शेत तणामुळे बिघडते तर प्रजा त्रसणीमुळे बिघडते म्हणूनच धम्मदानाचे फळ हे फार मोठे आहे अशा रीतीने धम्मपदाचा आदेश घेऊन सात भिक्खू धम्मप्रचारार्थ सर्व देशात गेले धम्म परिवर्तनासंबंधी काय करावे याविषयी भगवंतांनी त्यांना अधिक शिक्षण दिले होते बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूया पाप स कर कुशलस्य उपसम्पदा एतं बुद्धानशासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमित् नथावता धम्मधरो यावता बहुभासति योचपम्पीसुतवान् धर्मकायेन पसथि सवे धम्मधरो होतियो यो धम्म न फमसति न मे बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन हो तु मे जय मङ्गलं नथि मे शरणं आयङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन हो तु मे जय मङ्गलं नथि मे शरणं आयं सङ्गोमे शरणं वरं एतेन सज्जवजेन होतु मे जय मङ्गलं होतु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संहाय नमो भीमाय साधु साधु साधु, साधु बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि